मित्रांनो, Yojanacorner YouTube चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की नमो शेतकरी योजनेचा हप्ता चौथा हप्ता 15 ऑगस्ट रोजी मिळणार का, या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ महत्त्वपूर्ण होणार आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तसेच आपण सरसकट 4000 रुपये मिळणार का या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कोणकोणते शेतकरी पात्र असणार आहेत हे सुद्धा पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर व्हिडिओ सुरू करू. शेतकरी मित्रांनो, तुम्ही अजून नमो शेतकरी योजनेसाठी किंवा PM किसान योजनेसाठी जर रजिस्ट्रेशन केलेलं नसेल, फक्त PM किसान योजनेसाठीच रजिस्ट्रेशन केलं नसेल तर एकदा रजिस्ट्रेशन करून घ्या. तुमच्या नावे जर जमीन असेल तर रजिस्ट्रेशन करून घ्या. रजिस्ट्रेशन केलं असेल तर तुम्हाला सर्व काही हप्ते येत असतील तर नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता तुम्हाला 100% मिळणार आहे. जर आपल्याला PM किसान योजनेमध्ये काही त्रुटी असेल तर त्रुटीसुद्धा दुरुस्त करून घ्यावे की जेणेकरून आपल्याला नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता मिळेल. परंतु या दोन्ही योजनेसाठी तुम्ही अद्यापही अर्ज केला नसेल तर तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोन्ही पद्धतीने या योजनेसाठी आपले रजिस्ट्रेशन करू शकणार आहात. ऑनलाईन पद्धतीने तुम्ही जर तुमच्या मोबाईलवरून CSC सेंटरवर जाऊन जर आपले सरकार सेवा केंद्रामध्ये जाऊन देखील हे अर्ज करू शकता. PM किसान योजनेचे रजिस्ट्रेशन तुम्ही करू शकता आणि गावातील तहसील कार्यालयास किंवा कृषी विभागात भेट देऊन सर्व ऑफलाईन पद्धतीने कागदपत्र दिल्याने ते तुमचे रजिस्ट्रेशन केलेलं जे आहे ते रजिस्ट्रेशनला अप्रुव्हल देतील आणि अप्रुव्हल दिल्याच्या नंतर तुम्हाला PM किसान योजना आणि नमो शेतकरी योजनेचा जो चौथा हप्ता आहे तो मिळेल. ही महत्त्वाचा आहे शेतकरी मित्रांनो. तसेच आता आपण बघणार की नमो शेतकरी योजनाचा जे हप्ता आल्याच्या नंतर तुम्ही स्टेटस कसं चेक करू शकता की तुमच्या जर तुम्ही नमो शेतकरी योजनेचा हप्ता तुम्हाला अद्यापही जो चौथा हप्ता आहे तो कोणत्याही शेतकऱ्याला मिळाला नाही, लवकरच तो हप्ता जो आहे तो हप्ता मिळणार आहे. पहा, नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता कोणाला येणार याबाबत बोलायचे झाल्यास ज्या शेतकरी बांधवांना आजपर्यंत तिन्ही हप्ते आलेले आहेत आणि सर्वांना चौथा हप्ता देखील मिळणार आहे, कारण यामध्ये वेगवेगळे अपडेट देण्यात आलेले नाहीत. परंतु ज्या शेतकऱ्यांना मागील काही महिन्यामध्ये आपले खाते अपडेट केले आहे, लँड सीडिंग अपडेट केलेलं आहे आणि KYC पूर्ण केलेले आहे आणि KYC हे तिन्ही जी प्रॉब्लेम नसतील त्या शेतकरी बांधवांना नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता 100% मिळणार आहे. आता आपण बघणार आहोत की सरसकट आपण काय बघणार आहोत, सरसकट जे आहे ते 4000 रुपये मिळणार का? शेतकरी मित्रांनो, या नमो शेतकरी योजनेचा चौथाच हप्ता मिळणार आहे, फक्त 2000 रुपयाचा मिळणार आहे आणि सरसकट मिळणार नाही, कारण की ज्या शेतकरी बांधवांना PM किसान योजनेचेच हप्ते येत नसतील तर त्याला त्या शेतकरी बांधवांना नमो शेतकरी योजनेचा जो चौथा हप्ता आहे ते येणार नाही, कारण की त्यांना PM किसान योजनेचेच हप्ते येत नसतील, काय प्रॉब्लेम असतील तर नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता येणार नाही. ज्या शेतकरी बांधवांना PM किसान योजनेचे संपूर्ण हप्ते येतात त्यांनाच नमो शेतकरी योजनेचा जो चौथा हप्ता आहे तो 100% मिळणार आहे, म्हणजे तेच शेतकरी पात्र असणार आहे. ही होतं महत्त्वाचा. आता दुसरा पॉईंट आपण बघणार आहोत की नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता 15 ऑगस्ट रोजी मिळणार का? तर तुम्हाला सांगू इच्छितो शेतकरी मित्रांनो, अद्यापही अशी कोणतीही बातमी आलेली नाही की 15 ऑगस्टलाच मिळणार आहे. त्याआधी एक GR निर्गमित होत असतो. GR निर्गमित झाला की नंतर ती प्रोसेस होते आणि नंतर ती तारीख जाहीर होते आणि तारीख जाहीर होऊन नंतर आपल्याला एक तारीख जाहीर होऊन GR सुद्धा येतो. पण अद्यापही असं काही नाही, नमो शेतकरी योजनेची तारीख जाहीर झालेली नाही. लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. ही होती महत्त्वाची बातमी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.